मुलींना चांगल्या शिक्षणाची संधी मिळाली तर त्या स्वतःबरोबर समाजाची प्रगती करतात ग्रामीण भागातून पुण्यात शिकण्यासाठी येणाऱ्या मुलींना निवास भोजनाची सोय करतानाच त्यांना व्यक्तिमत्व विकासाचं शिक्षण देऊन सक्षम बनवण्याचं कार्य कौतुकास्पद आहे महिला सेवा मंडळ आणि विद्यार्थी सहाय्यक समितीच्या संयुक्त प्रयत्नातून सुरू झालेले मुलींचे वसतिगृह अनेकींचं आयुष्य घडवेल असे प्रतिपादन प्रसिद्ध उद्योजिका आणि समाजसेविका पद्मश्री लीला पुनाबाला यांनी केलं महिला सेवा मंडळ आणि विद्यार्थी सहाय्यक समितीच्या संयुक्त विद्यमाने उभारलेल्या मुलींच्या वसतिगृहाचं उद्घाटन पुनावाला यांच्या हस्ते झालं या वसतिगृहात नव्याने ऐंशी मुलींची व्यवस्था होणार आहे एरंडवणे येथील महिला सेवा मंडळाच्या प्रांगणात झालेल्या सोहळ्यात मराठवाडा मित्रमंडळ संस्थेचे कार्याध्यक्ष आणि समितीचे कायम विश्वस्त भाऊसाहेब जाधव तुकाराम गायकवाड महिला सेवा मंडळाच्या पुष्पा हेगडे प्रतिभा घोरपडे राखी शेट्टी तनुजा पुसाळकर समितीचे कार्यकारी विश्वस्त तुषार रंजनकर खजिनदार संजय अमृते प्रकल्प समन्वयक प्रभाकर पाटील यांच्यासह दोन्ही संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते या प्रोग्राममध्ये आज आले केस म्हणून फारच आनंद झाला इथे यायला कारण कसे दोन ऑर्गनायझेशन एकमेक कोलॅबरेट करून चांगल्यापैकी देशाची मदत करू शकतात स्पेशली मुलींस कारण हे हॉस्टेल जे आहे मुलींसाठी हे हॉस्टेल केलेली आहे आणि फार सुरेख हॉस्टेल आहे आणि ते त्यांच्या कोलॅबरेशन विद्यार्थी साहित्य समिती बरोबर केलेले जिथे ऑलरेडी ते लोक पुष्कळ वर्ष काम करत होता माझी माझी लिला पुनवाला फाउंडेशनमधून आम्ही जेव्हा शिफ्ट देतो मुलींना पुष्कळ मुली जिथे इंजिनिअरिंग करायला येतात गावातून फार आम्हाला सेफ वाटतो की मुली तिथे राहतात सेफ आहे कारण सेक्युरिटी ऑफ गर्ल्स कमिंग फ्रॉम रुरल एरिया इज व्हेरी इम्पॉर्टंट बिकॉज दे आर दे आर नॉट देईट टू ड्यू टू दिस एनवायरमेंट दे डोंट नो वॉट वॉट इट मीन्स दे इट इज व्हेरी इम्पॉर्टंट दे स्टे सेफली इन इन सच प्लेसेस एंड नॉट ओनली स्टेइंग ऑल्सो द ग्रूमिंग दैट इज गिव टू देम दिस साहित्य समिति ऑल्सो गिवज ग्रूमिंग महिला सेवा मंडल ग्रूम भी करता जग एक्स्ट्रा शिक्षण दी वैल्यूज का है लाइफ का कारण एडुकेशन मे नुसता एकेडमिक डिग्री घायल तो नहीं है कसा चांगल ह्यूमन बीईंग बनवाय हाउ कैन यू बिकम अ गुड ह्यूमन ह्यूमन बीईंग अ गुड पर्सन तो सकते शिक्षा एंड आई एम व्री हेप्पी विथ वॉट दे आर डूइंग थैंक यू वेरी मच भारतीय सहायक समिति विद्यार्थ्यांसाठी गेली सत्तर वर्ष जे काही काम करते डॉक्टर अच्युतराव सरांनी याची सुरुवात केली आणि आज सत्तर वर्षामध्ये अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या क्षेत्रात जातील त्या क्षेत्रामध्ये अतिशय छान पद्धतीने कामगिरी बजावत आहेत आणि आज अच्युतराव सरांनी पाच विद्यार्थ्यांपासून सुरुवात केली ना आज जवळजवळ बाराशेपेक्षा जास्त त्यामध्ये सातशे विद्यार्थी आहेत आणि हा जो आज विशेष आनंदाचा दिवस म्हणजे आ, मेधावी प्रोजेक्ट जो आ, महिला सेवा मंडळ या आमच्यापेक्षाही जास्त वर्ष काम करणारे या संस्थेच्या माध्यमातून मेधावी जो प्रोजेक्ट चालू झाला आहे मेधावी म्हणजे प्रज्ञावान आणि हे विद्यार्थी प्रज्ञान विद्यार्थी इथनं बाहेर पडतील खूप छान पद्धतीनं ते त्यांच्या ते आयुष्यामध्ये उभे राहतील आणि या प्रोजेक्टचं उद्घाटन पद्मश्री आ, लीना पुरावाला यांच्या हस्ते झाल्याचा जास्त आनंद आहे कारण त्या मुलींसाठी त्यांचं काम सगळ्यांना माहिती आहे त्याही खूप या कार्यक्रमाला येऊन आनंदी आहेत आमचे अध्यक्ष प्रतापराव पवार सर यांचं पण या पूर्ण कार्यक्रमा यासाठी खूप आनंदाने सपोर्ट आहे सर्वच कार्यकर्ते आणि माझी विद्यार्थी या सगळ्या उपक्रमांमध्ये नेहमी सहभागी असतात आज आम्ही पुण्यामध्ये आठ ऐंशी विद्यार्थिनींची अधिक सोय करू शकतोय आम्ही आत्ताच प्रवेशाचे फॉर्म भरले तर बघितले तर ऑलरेडी ह्यापेक्षा अनेक विद्यार्थिनींची अजून गरज आहे आणि ती गरज भागवण्यासाठी संस्था पुण्यामध्येही काम करणार आहे आणि इतरही महत्वाच्या सिटीज म्हणजे नगरमध्ये आम्ही आत्ता चालू केले नाशिक औरंगाबाद नागपूर मुंबई या शहरांमध्ये संस्थेला काम करायचं आहे त्यामुळे अधिक पद्धतीने काम कसं पूरं जाईल कारण व्हॅल्युलेज काम आहे आणि एक चांगला नागरिक घडवणारं काम आहे हे सत्तर वर्ष पूर्वण झालेलं आहे कारण समितीचे विद्यार्थी ज्या ज्या क्षेत्रात जातात त्यांनी एक वेगळ्या प्रकारचा ठसा उमटवलेला आहे आणि अधिक वेगाने काम करण्यासाठी आजचा दिवस आज, -आज मुलींचे असं जे सुरुवात झालेली आहे त्याचा आम्हाला सर्वांनाच विशेष आनंद आहे धन्यवाद एक माणूस म्हणून त्यांनी कसं एक बाहेर गेलं होतं यायला पाहिजे तिथे आम्ही एक मोडले कराय केलं होतं अठरा वर्षाच्या त्या फुला तिथे जरा जास्त ट्रेनिंग केलं जातं बाहेर जाऊ शकत होते काम करू असं करत असताना त्या राज्यातील प्रोग्राम त्यांच्याकडून करावं असं वाटतं त्यांच्याकडून आम्ही डोळ्यात गरजेचं आहे कारण जमत नाही खास करून खेडे गावातल्या मुख्य त्यामुळे त्याची खूप आम्ही सवलत दिलेला आहे आणि नक्की आमचा गाव प्रोग्रेम फार चांगला गेले काही करू